बांगलादेशात हिंदू धर्मातील नागरिकावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराविरोधात वरणगाव फॅक्टरीत पाळला बंद. बांगलादेशामध्ये सध्या सुरू असलेल्या हिंदू बंधू भगिनीवर होत असलेल्या अत्याचार अन्यायाच्या विरोधात वरणगाव फॅक्टरी येथे सर्व व्यावसायिकांनी आपले दुकाने बंद ठेवून निषेध व्यक्त केला आहे. स्वयंस्फूर्तीने या बंदमध्ये सहभाग नागरिकांनी घेतला. भारत सरकारने या बाबतीत कडक पावले उचलून मानवाधिकार आयोगाने सुद्धा या सहभाग घ्यावा अशी मागणी यावेळेला ग्रामपंचायत माजी सरपंच पप्पू सोनवणे, सुधाकर चौधरी व सहकारी यांनी केले. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, Varangaon.
बांगलादेशमध्ये होणाऱ्या हिंदूंवर व अल्पसंख्याकांवर होणाऱ्या अत्याचाराचा आज रोजी वरणगाव फॅक्टरी व दर्यापूर शिवारात सर्व दुकान बंद करून, सर्व वरणगाव फॅक्टरी व दर्यापूर शिवारातील दुकान बंद करून कडकडीत निषेध हा वरणगाव फॅक्टरी व दर्यापुरात जाहीर करण्यात येत आहे.
निषेध असो.
तरी सर्व आम्ही हिंदू बांधव व अल्पसंख्याक एकत्र येऊन या बांगलादेशमध्ये होणाऱ्या हिंदू व अल्पसंख्याकांवर होणाऱ्या अत्याचाराचा निषेध करत आहोत.